नरकासूर ऐकायचंय तुम्हाला. तो नरकासूर देवांबरोबर लढायचा. लढाई त्याच्या अशा तशा नव्हत्या नरकासुराच्या. ज्या देवाबरोबर त्यानं टक्कर घेतली त्या देवावर विजयच मिळवायचा. नरकासूर मरायचाच नाही. अत्याचार वाढलेत, नरकासुराच्या खूप खोड्या वाढल्यात. म्हणून देवांनी मोर्चा काढला, विष्णू भगवंताकडे गेले, देवा काहीतरी कर. म्हणले काय? काही नाही, पण हा नरकासूर संपवा. वरुण राजाकडे गेले, वरुण राजा म्हणला अरे माझं छत्रच घेऊन गेलं ते. म्हणले कोण? नरकासूर. वरुणाचं छत्र. इंद्राकडे गेले, इंद्र म्हणला अरे तो इतकं माझ्या आईचे कुंडलच घेऊन गेला. हा, तो घाबरतच नाही म्हणलं कोणाला, मरतही नाही, सापडतही नाही. कोण? नरकासूर. उद्या नरक चतुर्थी आहे ना, हा तीच सांगतोय ऐका. काय करावं म्हणून भगवंतानं ठरलं, अरे नरकासुराला आपल्याला मात्र आता काढलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. म्हणून द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णानं चक्र घेतलं आणि सत्यभामेला घेतलं जवळ. भगवंत निघाले, नरकासुराकडे गेले. नरकासुराकडे गेले, जो घणाघाती युद्ध झालं, युद्धामध्ये नरकासुराचा वध झाला. नरकासुराचा वध होणार, नरकासुरानं भगवान श्रीकृष्णाचं चक्र लागलं आणि त्याला कळालं आता मला जावं लागणार आहे. म्हणून त्यानं देवाकडं मागणं मागितलं, देवा मी मरणार आहे खरं आहे, मी मेलो हे मला माहीत आहे, परंतु माझ्या वधानं या जागेला काहीतरी नाव शिल्लक राहिलं पाहिजे. माझा वध झाला हे बरी बरोबर आहे, पण माझा वध झाला या जगामध्ये माझं नाव जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत राहिला पाहिजे. म्हणले होईल, काय करावं लागेल याच्यासाठी? भगवंतानं नरकासुराच्या रक्ताचा टिळा कपाळाला लावला आणि गावाकडे येणार आहे. भगवंत म्हटले बघ तुझ्या नावाचं रक्त माझ्या कपाळाला लावलंय नरकासुरा, तुझं मरण होतच नव्हतं, तू मरतच नव्हता, पण तू मेलाच म्हणून जाऊ दे. आता ह्या पृथ्वीवरच्या धर्तीवरच्या सगळ्यांना मी सांगणार आहे, हे कृष्ण पक्षामध्ये अश्विन महिन्यामध्ये येणारी जी चतुर्दशी आहे, या दिवशी तुझा मृत्यू झालाय ना, ह्या दिवस तुझ्या नावानं पंचांगणामध्ये छापून येईल. या दिवशी नरक चतुर्दशी नावानं हा सण साजरा केला जाईल.